नमस्कार शेतकरी मित्रांनो, गावठी फार्म या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण देखील कांदा लागवड करणार असाल आणि बेडवरती जर लागवड करत असाल तर आपल्याला जे पण ठिबक वापरायचे ते ठिबक किती mmचा आपण वापरलं पाहिजे की जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीने त्याचा फायदा होईल. तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तेच बघणार आहोत की कांदा लागवडीसाठी किती mmचं बेड आपण वापरलं पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, आत्ता आपण जो प्लॉट बघत आहात तो प्लॉट साधारणपणे 1.5 एकरचा प्लॉट आहे आणि लांबीचा जर विचार केला आपण तर 900 फुटाची आहे ह्या प्लॉटची लांबी आहे. तर आत्ता आपला कांदा लागवड चालू आहे. तर आपण यामध्ये ठिबक हातरलेलं आहे आणि कशा पद्धतीने हातरलेलं आहे तर आपण जो बी बेड काढलेला आहे तो बेड दोन सऱ्यांमध्ये अंतर आहे ते 4 फूट आहे आणि बेडचं अंतर आहे 3.5 फूट आहे. अशा पद्धतीने आपण बेड काढलेला आहे. बेड देखील आपण जे ऊसाची सरी असते त्या सरीने आपण बेड वाढलेले आहेत. तर हा बेड पूर्णपणे सरदण्यासाठी आपल्याला सर्वात आवश्यकता असते ठिबकची, कारण की कांदेला आपल्याला भिजवण्यासाठी आपण पाटाच्या द्वारे भिजवू शकत नाहीत, कारण की बेड जमिनीपासून उंची असतात. तर यासाठी आपण काय केलं आहे की जे पण आपण जैन कंपनीचे ठिबक वापरलेले आहे आणि हे ठिबक साधारणपणे 20 mmचे ठिबक आहे. 20 mmचे ठिबक वापरण्याचे दोन कारण आहेत. एक तर रान आपल्याला जास्त प्रमाणामध्ये लवकर सारदायचं असते आणि दुसरी गोष्ट आपल्या रानाच्या अंतरावर किंवा मोटरच्या हिशोबाने आपण ठिबक वापरलं पाहिजे. परंतु शक्यतो जर विचार केला आपण तर 20 mmचं ठिबक हे प्रामुख्याने वापरलंच पाहिजे. याचं कारण बरेच कारण आहेत, कारण की जर 5 HP पासून जर वरती आपली मोटर असेल तर लोड आपला ठिबक 100% सहन करते आणि दुसरी गोष्ट आपल्याला रान हे लवकरात लवकर सरदायचं असते, त्यासाठी देखील आपल्याला मोठं ठिबक वापरलं तर आपल्याला त्याचा जास्त प्रमाणामध्ये फायदा होईल. तर आपण आता बघू शकता की आपलं 20 mmचं ठिबक आहे आणि पाणी चालू आहे. तर कशा पद्धतीने टिपके फास्ट पडतात, अशा पद्धतीने जर पाणी पडत असेल तर आपलं लवकरात लवकर कांदा हा काढणीसाठी म्हणजे ओलावा जास्त प्रमाणामध्ये येतो. दुसरा फायदा ठिबक हातरण्याचा, ठिबक हातरल्यामुळं आपलं जे बी आपल्याला खतं सोडायचे असते, जे बी ड्रेसिंगद्वारे किंवा सोडतो ते सोडण्यासाठी आपण आपल्याला सोपा पर्याय हा होतो, कारण की जर प्रत्येक खत टाकायचं हे व्हायचं त्यापेक्षा आपलं डायरेक्ट ठिबकच्या साहाय्याने आपण खत टाकू शकतो. आता आपलं काय झालं की आपण फिल्टर बसवलं नाही, डायरेक्ट आपण बघू शकतो की अशा पद्धतीने आपण जुगाड केलेलं आहे. तर आपण मग ह्यामध्ये ठिबकमध्ये खत कशा पद्धतीने सोडायचं तर आपण काय केलं, या साईडला बघू शकता आपण तुट्टी बसवली. तुट्टी बसवल्यानंतर यामध्ये जो बी आपला ठिबकचा पाईप असतो, आपलं सॉरी ज्या बी फवारा चार्जिंगचा फवारा फवारण्याचा असतो तो पाईप यामध्ये घुसवायचा. फवाऱ्यामध्ये आपण विद्राव्य खतं जी बी आपल्या औषधं ड्रेसिंगद्वारे द्यायची ते सोडायचे आणि फवारा चालू करायचा की जेणेकरून पूर्ण प्लॉटवरती आपल्या पाणी हे जाते.
तर आता साधारणपणे शेतकरी मित्रांनो 1-2 तास जर पाणी चालू आहे आणि 2 दिवसामध्ये आपण बघू शकता की कशा पद्धतीने रानामध्ये ओलावा निर्माण होतोय. तर अशाच पद्धतीने आपण देखील नियोजन केलं पाहिजे. आधुनिक पद्धत वापरलीच पाहिजे प्रत्येक शेतकऱ्यांनी आणि प्रत्येक पिकामध्ये. हेच असंच नाही की बाबा कांदा लागवडीसाठी, परंतु सर्व पिकामध्ये ही पद्धत आपण वापरली पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, आपला जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल, व्हिडिओ माहितीपूर्वक वाटला असेल तर एक शेतकरी पुत्राला आपण यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ देखील लाईक करा, कारण की बरेच क्रिएटर वेगवेगळ्या यामध्ये क्षेत्रामध्ये पुढे जात आहेत आणि आपण देखील शेतकऱ्यांची मदत करतोय, आधुनिक पद्धत सांगतोय, आपण आपला प्रयोग सांगतोय की कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे, कशा पद्धतीने नवनवीन प्रयोग केले पाहिजे. त्यामुळे जर आपले व्हिडिओ जर आपल्याला माहितीपूर्वक वाटत असतील तर व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल देखील सबस्क्राईब नक्की करा. नंतर भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी आपले धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.